काढलं या, हा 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 हा, त्यांनी येड्यात काढलं या, म्हणे डोक्यावर पडलं या, कुणी म्हणलं काय तू डायरेक्ट एरवड्यातून आला या, आणि माझ्या हातात भिकारी म्हणत रुपया ठेवला या. झाले झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. आता हे सगळं कोणाला सांगणार? ऐकणार कोण असतं? बायको. धीर देईल म्हणून घटना बायकोला सांगितल्या, धीर देईल म्हणून घटना बायकोला सांगितल्या, तिनं माझ्या ढापलेल्या नोटा पुढ्यात टाकल्या. मला वाटलं ती मला धीर देईल, म्हणेल कारभारी काही काळजी करू नका, आपण यावर काहीतरी मार्ग काढू. पण झालं उलटच, तिने वाढीव बांधकाम करून ठेवलं. धीर देईल म्हणून घटना बायकोला सांगितल्या, तिनं माझ्या ढापलेल्या नोटा पुढ्यात टाकल्या. अशी अंधारी आली या, हा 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 हा, अशी अंधारी आली या, माझी गांधारी झाली या, आणि आमच्या वजनाहून रक्कम डब्बल भरली या, आणि रोकडा बघून आकडा येऊन वाकडा झालो या. झाले झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. धन्यवाद.
कवी म्हणून आम्ही अनिलकडे पाहतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवून अनिलचं स्वागत करूया. यानंतर मी सिद्धनाथ वावरे यांना विनंती करतो की आपण आपली कविता सादर करावी. सिद्धनाथ वावरे.
आणि नऊवारी लुगडी कानात बुगडी हात भरोनी हिरवी बांगडी आणि पदर डोक्यावरी देनात घे गे पुरी आशान नार दिसती बरी. आवनत नाकात डोरले गळ्यात गुलाल भरोनी भांगाते बनली सुवासनीची मानकरी देनात घे ग पुरी आशान नार दिसती बरी. अवसादी भोळी कुंकू कपाळी घालून खऱ्यातली चोळी खुलना दिसती भारी देनात घे ग पुरी आशान नार दिसती बरी. अवसाद बोलत खाली वाकत असती मोठ्यांचा मान राखत तीच नवऱ्याला प्यारी देनात घे ग पुरी, अशान नार दिसती बरी. अव कमरेला पट्टा घालून का सुटा, कमरेला पट्टा घालून का सुटा, खेळात खवती या नोटा. लाडाने जवळ घेतो कारभारी, अन देनात घे ग पुरी, अशान नार दिसती बरी. म्हणून दाखवतो. एकच आहे का? बरं, ओके.
सन्मान करावा.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला एक विनंती असते की आपापले मोबाईल्स कृपया बंद करून ठेवा. तरी लोक बंद करू लागलेलं आहे. त्या मोबाईल विषयीचं हे गाणं आहे. याड लागलं र याड लागलं र, मोबाईलचं जाम याड लागलं र, इस्त्री करताना फोन येता एकानं, इस्त्री करताना फोन येता एकानं, इस्त्री कानाला लावली कान भाजलं र, कार चालवत एक खुळ पुण्याला चाललं, फोनवरती बोलत ते ठाण्याला पोचलं. याड लागलं र याड लागलं र. आता हेडफोन असतो, हेडफोनवर गाणी ऐकत खुळ दात घासू लागलं आणि टूथपेस्टच्या ऐवजी शेविंग क्रीम हाती घेतलं. अहो मेसेज वाचत मंडईत कोणी चाललं आणि पिशवीच्या ऐवजी बनियन हाती घेतलं. खड्ड्यामध्ये पाय गेला पालथ पडलं, शर्ट फाटला फेकून तो हे उघड चाललं. याड लागलं र याड ला बोलत येड कॉलनीत पोचलं, नादात शेजाऱ्याच्या घरी घुसलं. अहो शेजारच्या बाईन त्याला मग बाहेर काढलं. अहो कळना येड्याला घर नेमकं कुठलं आपलं, बायकोन मग ओळखून घरात ओढलं. अर्धवट हे तिलाच thank you ताई बोललं. याड लागलं र याड लागलं र. आता घरातल्या कामवाल्या बायका त्यांच्याकडे सुद्धा हल्ली मोबाईल आहे. कामवाल्या मंजुळेनं साहेबाला मेसेज दिला, हो आठ दिवस येत नाही तुमच्या घरी मी कामाला. अहो साहेबान उलटा तिला मेसेज हा धाडून दिला, तुझ्यासाठी झुरतोय मी लवकर ये ग मंजुळा.
मालकिणीला तिनं तो मग मेसेज धाडला. साहेब घरात मग धुणी भांडी करू लागला. याड लागलं र याड लागलं र व्हॉट्सॲप बघत खोड एक जेवू लागलं आणि भातात आमटी ऐवजी पाणी कालवून जेवलं. कामाला स्कूटरवर वनवेला येड चाललं. ट्रॅफिक उलटी बघून वाटलं त्याला ऑफिस सुटलं. वांगी आणा होत बायकोन सांगून ठेवलं. जांभळं घेऊन मंडईतून घरी पोचलं. याड लागलं र याड लागलं र. सासूबाई सुनबाई दोघींकडे मोबाईल असतात. सुनबाई घाई घाईनं स्वयंपाक करू लागल्या आणि वरण भाताचा कुकर लावून व्हॉट्सॲप बघत बसल्या. अहो तास जाहला शिट्टी वाजना, सासूबाई कडमडल्या. गॅस नव्हता पेटवला म्हणून त्याच उभ्या पेटल्या. त्याही फोनवर बोलत चहा करू लागल्या. दुधाऐवजी इडली पीठ ओतू लागल्या. याड लागलं र याड लागलं र. कॉलेजच्या सुंदरीला तरुणानं मेसेज दिला, माझी गोडुली मनी माऊ तू चोरून ये भेटायला. फोन पाहिला तिच्या बापानं, त्यानं तो मेसेज वाचला. हो जाम चिडला, फोन करुनी पोराला त्या दम भरला. मनी माऊचा बाप मी बोका बोचगारीन, पाठी मागुनी बुडाचा मी तो लचका तोडीन. याड लागलं र याड लागलं र. शाळेतुनी पोराला आणायाला आई पोचली आणि फोनवरती बोलत भलत पोरग घेऊन चालली. स्कूटरवर माग बायको बसली, नवऱ्याला वाटलं आणि फोनवरती बोलत एकटच येड चाललं. पोचल्यावरी पडली वाटतं त्यास वाटलं. रिक्षातुनी आली बायको याला हाणलं. याड लागलं र याड लागलं र. बागेच्या कोपऱ्यात प्रेमिकांची जोडी बसली आणि क्लिपा बघत येडा बसला, दुसऱ्या संगे पोरगी चालली. अहो फोनवरती बोलत आई बाळापाशी आली आणि बाळाऐवजी मांजराला, बाळाऐवजी मांजराला मांडीवर थोपटू लागली. म्हणून मंडळी फोन घेताना हे ध्यान ठेवूया, भलत घडू नये याचं सारे जण ध्यान ठेवूया. याड लागलं र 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 याड लागलं र. धन्यवाद.
काय करावं लेकीन वाटण्या नात्यांच्या झाल्यावर, कुणी द्यावा भरून तांब्या माहेरी आल्यावर. हेच पडतो भावाभावांना, नंदांना, नेमका कुणी तांब्या भरून द्यायचा? दोन चार भाऊ असतील आणि सासूरवाशीन ज्यावेळेस माहेरी येते, नेमकं तांब्या भरून कुणाचा कुणी द्यायचा? आणि तिलाही पेच पडतो की चप्पल कुणाच्या घरासमोर काढायची. एक आईवर गेला, एक बापावर गेला, दोन पोरं असतील तर एक आईवर गेला, एक बापावर गेला, वाटणीच्या मला लेक बायकोवर गेला, प्याली एकाच थानाला एका ताटात जेवली. दोघं भाऊ असतील तर प्याली एकाच थानाला एका ताटात जेवली, कधी फुटता घोळना अनवाणीच धावली, लग्नात थोरल्याच्या भाऊ धाकला धावला, लग्नात थोरल्याच्या भाऊ धाकला धावला, पाय बारक्या सुनेच्या गडी थोरला कावला, पाय बारक्या सुनेच्या गडी थोरला कावला, भांडे लागता भांड्याला चालू रुसारुसी झाली, भांडे लागता भांड्याला चालू रुसारुसी झाली, हवी ये गळीच चूल कानी कुज बुज आली, हवी ये गळीच चूल कानी कुज बुज आली, एक आईवर गेला, एक बापावर गेला, वाटणीच्या टायमाला लेक बायकोवर गेला, बाप नेला थोरल्यान, आई नेली धाकल्यान. गावाकडे वाटण्या झाल्यावर अशी परिस्थिती असती, थोरलं का आई, धाकलं का बाप. बाप नेला थोरल्यान, आई नेली धाकल्यान. सही घेत बहिणीची केली वाटणी व्याहान. सही घेत बहिणीची केली वाटणी व्याहान. मग घाई वाटायाची जुनी घरातली भांडी, भांडी सुद्धा वाटली जातात. मग घाई वाटायाची जुनी घरातली भांडी, तांब्या पितळी जर्मल झाली गुरांची ही कोंडी. तांब्या पितळी जर्मल झाली गुरांची ही कोंडी. आई बिचारी रडते बाप मनात कुढतो. आई बिचारी रडते बाप मनात कुढतो. एका एका पोत्यावर धागा मायेचा आटतो. एक आईवर गेला, एक बापावर गेला. काय करावं लेकीन, काय करावं लेकीन वाटण्या नात्यांच्या झाल्यावर. काय करावं लेकीन वाटण्या नात्यांच्या झाल्यावर. कोणी द्यावा भरून तांब्या माहेरी आल्यावर. केल्या वाटण्या वस्तूंच्या तरी माणसं नका तोडू. केल्या वाटण्या वस्तूंच्या तरी माणसं नका तोडू. स्वार्थ जाळून सगळा ही नाती पुन्हा जोडू. स्वार्थ जाळून सगळा ही नाती पुन्हा जोडू. गेली दुधाची किंमत ज्योत मायेची विझली. गेली दुधाची किंमत ज्योत मायेची विझली. अशी काळीज छाटणी का हो कर्माला पूजली. अशी काळीज छाटणी का हो कर्माला पूजली. अशा वाटण्या वाटण्या होत आल्यात केवड्या. आदिम काळापासून पूर्वीच्या.
येऊनी भेटत जा, हेच मागणे रे तुला. राहिले तर किती दिस, दहा गेले पाच उरले. माझ्या.
माझे शेवटचे श्वास तुझ्यात अडकले, आई शब्द ऐकण्यास कान माये, कोटी जन्म घेतलास जीवन सार्थकी लागले. जन्म दिला बाळाला गुणाचे कामातेचा, मिळते का सजा तिला.
सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे. मी यानंतर सीमा मंगरुळे यांना विनंती करतो. सीमा मंगरुळे ह्या खटाव तालुक्यातील एक चांगल्या संवेदनशील अशा कवयित्र्या आहेत. गेली कित्येक वर्ष ग्रंथ महोत्सवामध्ये सोबत असतात.
माफी मागते, आज प्रसंग थोडासा बाका होता, त्यामुळं थोडंसं मला लेट झालं. आधी मुलगा आईच्या मागे पुढे करत असतो. दोनाचे चार हात झाले की थोडासा तो विसरून जातो. त्याच्यामध्ये जर आईचा जन्माचा जोडदार बायको जर तशी मिळाली आपली सासर, तर मात्र मग तिला वृद्धाश्रमाची वाट धरावी लागते मुलगा आणि सुनेमुळे. आणि तिच्या अंतरीची व्यथा मी या कवितेचं नाव आहे वृद्धाश्रम. पाहू रे किती वाट डोळे माझे शिनले रे, तुझ्या साठरा घरटे माझे विनले.
सीमा मंगरुळे यांचा सन्मान होतोय. यानंतर सादर करावी. यानंतर समारोप त्या आधी प्रल्हाद पारणे यांचे
स्वप्नी माझ्या शिवराय, स्वप्नी माझ्या आले शिवराय, दिसू लागले वर्तमान काय. पाहता क्षणी साष्टांग नमून हसू उल्हासाने म्हणालो, पाहता क्षणी साष्टांग नमून हसू उल्हासाने म्हणालो, तुमच्या पुण्यास्मरणा ऐकता माझ्या मुखीचे हे, ऐकता माझ्या मुखीचे हे उत्तर, स्वारी घोड्यावरून उतरली, गोड रोखून निवडू लागला. ऐकता माझ्या मुखीचे हे उत्तर, स्वारी घोड्यावरून उतरली, गोड रोख. नको मांडूस तू कुठला घाट, नको चढू कुठल्या गडावर. सारं काही व्यर्थ, सारं काही व्यर्थ आहे, कर्तृत्व विना कशात अर्थ आहे. ऐकता माझा सवाल. तेच बोट रोखून निवडू लागले, दिलेत मुकेल्या अन्नाचे घास चार, दिलेत मुकेल्या अन्नाचे घास चार. समज केला तुम्हाला जय जयकार, झिजलास मातृभूमीच्या रक्षणाला, झिजलास मातृभूमीच्या रक्षणाला, समज शिवासाठी प्राण लावलास पणाला. तुझ्या मातृभूमीचा फक्त.
कर तुझ्या मायेचा जन्म. मायेचा हात दे अनाथाच्या मुला, मायेचा हात दे अनाथाच्या मुला, समज दिला मी आशीर्वाद, समज दिला मी आशीर्वाद. अरे जर का, अरे जर का तू देश कष्टांचा माग मिळवला, अरे जर का तू देश कष्टांचा माग मिळवला, समज तू भगवा, समज तू भगवा खांद्यावर.